नमस्कार मंडळी, जया ब्लॉग या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अशा रीतीने आपलं ॲडसन पिन आलेला आहे. पोस्टमॅननं फोन केला होता की तुम्ही येऊन तुमचा पिन घेऊन जावं म्हणून. आता मी जात आहे. हे बघा किल्ली, मी जात आहे. तिथं गेल्यावर मी आणि व्हिडिओ, पोस्टमॅन जर बोलला तर माझा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकता. तर मी तिथं जाऊन व्हिडिओ परत घेईन. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपलं यूट्यूबचं पेमेंट बँक लिंक करतो.
हां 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 युट्यूब चॅनल आहे तुमचं?
हां, याच्यात कोड असतात.
कुठलं चॅनल आहे तुमचं?
जया ब्लॉग म्हणून आहे.
काय कशी माहिती देता?
मी काय माहिती, आपले डेली रुटीन टाकते. ब्लाऊजचं आहेच माझं, कॉमेडी वगैरे असते. हे पहिल्यांदाच आलंय का आपलं?
पहिल्यांदाच आलं की तुमचं. मग मी तुम्हाला सांगितलं, याच्या आधी दिला असलं तर त्यांच्या धुळ्यांच्यात दिला असलं तर विचारा.
नाही आलं. मी रिटर्न जाते.
नाही, ॲड्रेस क्लिअर आहे. मग मी धुळ्यांच्यात देतो तुमचं.
Clear आहे का?
तुमचं रक्तांचं आधार कार्ड वगैरे सगळी लेटर देतो मी.
हां.
हॅलो.
हां, करू. फायनली आपला गुगल ॲडसन आलेला आहे. आपल्या हातात मिळालेला आहे आपला गुगल ॲडसन. बस.